आई म्हणते की बाळा, तू एवढा हुशार आहेस, तू एवढा हुशार आहेस की जगामध्ये तुला शिकवण्यालायक एक शिक्षक नाही, तू एवढा हुशार आहेस. एखाद्या विद्यार्थ्यांना नाही लिहिता येत असेल, नाही वाचता येत असेल, पण तुम्ही कमी समजायचं नाही. तुम्ही फक्त तुमच्यामध्ये आत्मविश्वास पाहिजे की मी हे करू शकतो, मी सुद्धा वर्गामध्ये पहिला येऊ शकतो, दुसरा येऊ शकतो. तुमच्या मनामध्ये फक्त आत्मविश्वास पाहिजे. बघा, एक उदाहरण मी तुम्हाला सांगतो. एक आई आपल्या लहानपणी एका लेकराला शाळेमध्ये टाकते आणि शाळेमध्ये टाकल्यानंतर काही दिवस झाल्यानंतर ते शिक्षक, त्या शाळेचे शिक्षक त्या आईला बोलवून घेतात आणि बोलून घेतल्यानंतर त्या आईच्या हातामध्ये एक चिठ्ठी देतात आणि त्या चिठ्ठीमध्ये असं लिहिलेलं असतंय की तुमचा मुलगा हा मतिमंद आहे, त्याला चारदा पाचदा सांगून सुद्धा लक्षात येत नाही, त्या तुमच्या मुलामुळं दुसरे मुलं डिस्टर्ब होतात, ही अशी चिठ्ठी लिहून देतात. त्यामुळं तुमच्या मुलाला आम्ही शिकवू शकत नाही, तुमच्या मुलाला घरी घेऊन जा, तुमच्या मुलाला आम्ही शाळेतून काढून टाकलं. असं ती आई, असं ते शिक्षक त्या आईला चिठ्ठीमध्ये लिहून देतात. आणि आई ज्या वेळेस त्या मुलाला घरी घेऊन जाते, त्यावेळेस त्या आईच्या डोळ्यामधून खळखळ पाणी येत आहे. त्यावेळेस त्या मुलाला वाटतंय की माझी आई का रडत आहे. ते मुलगा विचारतंय की आई, ह्या चिठ्ठीमध्ये असं काय लिहिलं आहे की ती चिठ्ठी वाचून तू रडत आहेस? त्यावेळेस ती आई बघा काय म्हणते. आई म्हणते की बाळा, तू एवढा हुशार आहेस, तू एवढा हुशार आहेस की जगामध्ये तुला शिकवण्यालायक एक शिक्षक नाही, तू एवढा हुशार आहेस. आणि त्या चिठ्ठीमध्ये असं लिहिलं आहे की तुमचा मुलगा खूप हुशार आहे, तुमच्या मुलाच्या लेवलचे शिक्षक आमच्या शाळेमध्ये शिकवायला नाहीत. म्हणून मुलगा नंतर प्रश्न विचारतोय आईला की आई, मग आता मी कोणत्या शाळेमध्ये जाणार? त्यावेळेस आई म्हणते की जगामध्ये अशी तुला शिकवण्यासारखी कोणतीच शाळा नाही, त्यामुळं मी तुला आजपासून शिकवणार. आणि तो मुलगा असते जगामधला महान शास्त्रज्ञ थॉमस एडिसन. तो पुढे चलून महान जगातला शास्त्रज्ञ बनतोय.
त्याच्यानंतर त्याच्या आईचा मृत्यू होते आणि एकदा घरामध्ये कपाटामध्ये त्या थॉमस एडिसनला ती चिठ्ठी सापडते आणि चिठ्ठीमध्ये लिहिलेलं असतंय, ते वाचून त्याला दुःख होतंय, त्याचं रडत आहे आणि त्यानं ते म्हणते की माझी आई जर नसती तर मी शास्त्रज्ञ बनू शकलो नसतो. मला हे सांगायचं आहे की तुम्ही स्वतःला कमी समजू नका.